कोल्हापूर येथे पार पडलेल्या अत्यंत भव्य दिव्य अशा Pro Active Abacus National Competition दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये राजयोग प्रो ॲक्टिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कमाल अशा चातुर्याची अ, दा कमाल दाखवलेली आहे. विविध कॅटेगरीमध्ये रँक व उत्तुंग अशी झेप अ, यांनी घेतलेली आहे. चोवीसशे ऐंशी विद्यार्थी सहभागी झाले होते. यात सहा मिनिटांमध्ये दिल्या गेलेल्या पेपरमध्ये जवळपास शंभर गणिते ॲक्युरेट सोडवण्यासाठी ही स्पर्धा असते. हे शिवधनुष्य विद्यार्थ्यांनी अगदी पेलून यशस्वी अशी ट्रॉफीसुद्धा जिंकलेली आहे. आपण बघतोय कशा पद्धतीची ही ट्रॉफी आहे आणि नेमकं अबॅकस म्हणजे काय हे जाणून घेऊयात सरांकडनं.
मुलांकडनं ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करू आणि त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन, डिवायडेशन. हे अगदी अं, आपल्याला वाटत नाही मुलं एवढे करतील, पण कॅल्क्युलेटरपेक्षा स्पीडमध्ये करतात. मी स्वतः आणि मॅडम त्यांना वेगवेगळं प्रशिक्षण देत असता. ॲबॅकस हा एक ट्रेनिंग प्रोग्राम आहे, हा not a teaching programme. पण ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मुलं घडत असतात. आता ॲक्च्युली जर तुम्ही सर मला विचारला तर वीसचं टेबल सांगा, मी वीसपर्यंतच टेबल सांगणार, मला पुढचे टेबल येत नाही. पण माझे विद्यार्थी मी अशी घडवले, हजारपर्यंत ते टेबल म्हणू शकता आणि ते तुमच्यासमोर लाईव्ह येईल. त्याच्यामध्ये आता आपण या मुलांना पहिले ॲडिशन आणि सबट्रॅक्शन डेमो घेऊया त्यांचा. ओके, रेडी तुम्ही?
Yes.
Very good. चलो, three add two add six add nine add eight add two, that is Thirty is correct answer.
Thirty.
Okay, आता हे थोडं सिम्पल वाटणार थोडंसं अजून. Okay, ready? Twenty three add four add six add eight add twenty two add six add nine add twenty six add sixty three add ninety nine add forty five, that is three hundred and eleven is correct answer. Very good. आता आपण थोडंसं थाउजंड प्लेसला जाऊ. रेडी तुम्ही? ओके, व्हेरी गुड. हां, twenty three add forty six add ninety nine add seventy six add forty five add sixty five add one hundred twenty eight add two hundred fifty five add seven hundred thirty three, that is one four seven zero is correct answer. Very good. आता आपण काही मुलं घेऊया जे अं, आपल्याला टेबल म्हणून दाखवतील. आदेश, ये समोर. हं. चल आदेश, कुठपर्यंत टेबल म्हणू शकतो तू? थाउजंड पर्यंत. Very good. मग एक काम कर ना, एवढं तर मला पण नाही येत, आता मी पण कॅल्क्युलेटरचा वापर करतोय. एक काम कर, तू काय कर, अं, सर आपण नाईन्टी फोरचा टेबल करून घेऊया. ठीक, ओके, रेडी? डोळे बंद करून loudly start. Ninety four.
Ninety four, one eighty eight, two two eight two, three four seventy, five six four, six five eight, seven five two, eight four six, nine four.
बघा, आता सिक्स स्टँडर्डचा विद्यार्थी जर आपल्याला नाईन्टी फोरचा टेबल म्हणतो तर दहावीपर्यंत त्याला मॅथचं कुठलंच टेन्शन येणार नाही, पूर्ण गणिताची भीती दूर होऊन जाते. हां, अपूर्वा, चल ये इकडं. अपूर्वा, कुठपर्यंत टेबल म्हणते तू?
हंड्रेडच्या पुढचे कुठलेही टेबल म्हणतो. मग हंड्रेडच्या पुढचं आपल्या कॅल्क्युलेटरमध्ये आहे वाटतं. वन हंड्रेड सिक्स्टी सेवनचा म्हणणार. Very good, start.
One hundred sixty seven, three three four, five zero one, six six eight, eight three five, one one zero zero two,
Very good.
one one six nine, one three three six, one five zero three, one six seven six.
Very good. बघा, जर एकशे सदुसष्ट म्हणजे वन हंड्रेड सिक्स्टी सेवनचा जर मुलं टेबल म्हणत असेल तर हे मुलं किती ॲक्युरेट घडल्या गेले. आणि यांना असं नाही की दोन महिने तीन महिने, आपल्या जवळजवळ आता हे मल्टिप्लिकेशनचे विद्यार्थी जे करायला लागतात त्यांना जवळपास चार ते पाच लेवल झाल्यानंतरला तो परफेक्ट रिझल्ट येतो. आणि असे आपल्या क्लासमध्ये जवळपास आजपर्यंत साडेआठशे विद्यार्थ्यांना आपण ट्रेनिंग दिलेले आहे. जवळपास आठ वर्षापासून आपला क्लास चालू आहे आणि आता सध्याच्या बॅचला आपल्याकडे दीडशे विद्यार्थी आहे. आपण ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये पण हे करू शकतो. आता हे झालं ॲडिशन, सबट्रॅक्शन आणि मल्टिप्लिकेशन. आपण डिवायडेशनचं पण डेमो घेऊया. ईशा चल इकडं. ही ईशा बोरुडे, हिचे पण आता एट लेवल चालू आहे. ईशा इथं उभं राहा. ओके ईशा, डिवायडेशनसाठी रेडी?
Yes.
Okay, हां, twenty three divide by two.
Eleven point five.
Very good. One hundred one hundred twenty five divide by four.
Three one point two five.
Very good. बघा, अंकांचे जादूगार म्हणत ह्या मुलांना म्हण म्हणू शकतो आपण, कारण की यांच्यासोबत फक्त मॅथच नाही तर यांचं कॉन्सन्ट्रेशन लेवल तेवढी वाढली, त्या कॉन्सन्ट्रेशनच्या लेवलमुळे एवढे मुलं करू शकताय. आणि अगदी जर ईशाला बघितलं, ईशा आपल्याकडे आली होती क्लासमध्ये तर त्यावेळेला अगदी तिचे फिफ्टीनपर्यंत टेबल लर्न होते आणि आता दोन वर्षामध्ये ती थाउजंडपर्यंत कुठलाही टेबल करू शकते, मल्टिप्लिकेशन डिवायडेशन हातावर करू शकताय. जर पॅरेंट्सला सांगितलं तर पॅरेंट्स पण करेल, पण वही आणि पेनाने करणार आणि त्यांना एक गणित सॉल्व्ह करायला असं डिवायडेशन करायला किमान पंधरा मिनिटं लागेल. तर आपल्या मुलं पंधरा सेकंदामध्ये ते करायला लागतात. आपण यावेळेला आता थोडासा मोठा कॉन्सन्ट्रेशनचा सम घेणार आहे. सर्वजण रेडी? ओके, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन वाढवा. आपण बघा आता किती ॲडिशन आपण आणि सबट्रॅक्शन मुलांकडनं करून घेऊ शकतो. Twenty three add five add nine add seven add five add six add twelve add thirty three add sixty nine add forty five add sixty six add seventy eight add ninety three add twenty three less fifty five less eighty nine add twenty two add forty five add sixty five add seventy eight add thirty nine add sixty six, that is Six four five is correct answer. Very good. म्हणजे बघा, आतापर्यंत आपण जर मुलांना विचारले तर जवळपास twenty two twenty two row पर्यंत अँसर विचारले आणि मुलांनी ते काही सेकंदात अँसर केले. अशा पद्धतीने विद्यार्थी आपल्याकडे घडत असतात.
मला सरांनी छान शिकवलं, त्यामुळे.
अं, काय वाटलं तुला आता जिंकून?
चांगलं वाटलं, खूप छान वाटलं.
अं, स्पर्धेत किती लोक होते तुझ्यासोबत?
पंचवीसशे लोक होते.
पंचवीसशे पोरांमध्ये तू पहिला आलाय.
हो.
बर, अं, काय काय विचारलं होतं तुला तिथं प्रश्न?
म्हणजे पेपर सॉल्व करायचा होता.
मॅडम, इकडून ते
मला मला सगळे तीस पर्यंत येतात ॲक्युरेट आणि एकतीसचा मी आता पाठ केलेला आहे.
हा, व्यवस्थित.
एकवीसचा आता केला?
नाही, एकतीस.
एकतीसचा पाठ केला. बरं, एकतीसचा पाडा मला.
एकतीस दुने बासष्ट, एकतीस त्रिक त्र्याण्णव, एकतीस चौक एकशे चोवीस, एकतीस पाच एकशे पंचावन्न, एकतीस सहा एकशे शहाऐंशी, एकतीस सात दोनशे सतरा, एकतीस आठ दोनशे अठ्ठेचाळीस, एकतीस नऊ दोनशे एकोणऐंशी, एकतीस दहा तीनशे दहा.
क्या बात आहे. सत्तावीसचा?
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन चौपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे बत्तीस, सत्तावीस सहा एकशे बासष्ट, सत्तावीस साती एकशे एकोणनव्वद, सत्तावीस साठी दोनशे सोळा, सत्तावीस नऊ दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर.
कितवीला आहे तू?
चौथी.
चौथीलाच आहे. क्या बात आहे, चौथीला पाठ झालंय तुला.
मला तिसरी पासून पाठ आहे.
तिसरी पासून पाठ येते तुला?
दुसरी पासून पाठ होते, पण मध्ये विसरले, मग परत पाठ.
योगिता योगेश काथा. मी राजयोग प्रोॲक्टिव्ह अबॅकस या अ, सं सं- संचालिका आहे. तर यामध्ये आपण अबॅकस हा एक ब्रेन डेव्हलपमेंट करणारा कोर्स आहे. याच्यामध्ये मुलांचं कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता या ठिकाणी मुलांची वाढत असते. हा आपला अबॅकस डिव्हाइस, याच्यावर मुलं म्हणजे आपल्या किमती या ठरल्या जातात. जसं की आपल्या एका हाताला फाईव्ह फिंगर्स आहे. आपण नेहमीप्रमाणे one two three four five असं काउंटिंग करणार, परंतु अबॅकसच्या भाषेमध्ये या फाईव्ह फिंगरची आपण व्हॅल्यू नाईन काढलेली आहे आणि दोन्ही हाताच्या बोटांची व्हॅल्यू आपण या नाईन्टी आणि याची नाईन, नाईन्टी नाईन. म्हणजे आपण अबॅकसद्वारे फिंगरची या ठिकाणी मूल्यमापन केलं आहे आणि यातून आपण नाईन्टी नाईन पर्यंत टेबल आपण फिंगरच तयार करणार, ते पण तुम्हाला शिकवणार. प्रथमतः आपण अबॅकसची एकदा ओळख करून घेऊया. अबॅकस हा थर्टीन रॉडचा अबॅकस आहे. अबॅकसलाच मन्या मन्याची पाटी असे संबोधले जाते. त्यानंतर अबॅकस ही जी बीट्स आहे याला आपण मनी म्हणतो. आणि अबॅकस हा दोन भागात याला डिवाइड केलेला आहे. जी मधली पट्टी आहे, मधल्या पट्टीला म्हणायचे व्हॅल्यू बार, मधल्या पट्टीवर जे व्हाईट डॉट दिलेला आहे त्याला म्हणायचं झिरो. याचं युनिट प्लेस, टेन प्लेस आणि हंड्रेड प्लेस या ठिकाणी अशी मांडणी केली जाते.
ज्याप्रमाणे आपल्या एका हाताला फाईव्ह फिंगर्स आहेत, जसे की आपले हे फोर फिंगर जवळजवळ आहे, शेजारी शेजारी आहे, म्हणजे आपले फोर फिंगर्स म्हणजे तुमचे हे फोर बीट्स आणि या फोर फिंगरपासून थंब जो आहे खूप अंतरावर आहे. मग आपला हा जो थंब आहे, थंब म्हणजे आपला हा अप्पर बीट. या वरच्या बीटला म्हणायचे अप्पर बीट, खालच्या बीटला म्हणायचे लोअर बीट. अप्पर बीटची एका बीटची व्हॅल्यू आहे फाईव्ह, तर खालच्या फोर बीटची व्हॅल्यू आहे वन टू थ्री फोर याप्रमाणे. ज्याप्रमाणे इथं युनिट प्लेसला सिंगल म्हणजे एक आणि एकच नंबर घेतला जातो, त्याचप्रमाणे तोच नंबर हा टेन प्लेसला गेल्यानंतर तो दहा होणार. हा one two three four.
centre सेंटरपासून घ्या, सेंटरच्या
मुलांचं कॉन्सन्ट्रेशन जास्त अधिक होण्यासाठी आपण मधला व्हाईट डॉट म्हणजे आपण या ठिकाणी सेंटरपासून घेऊया. ज्यावेळेस तुम्ही ॲबॅकस हा झूम करणार त्यावेळेस तो क्लीन होणार आणि या ठिकाणी कोणती किंमत याची ठरली जाणार नाही. ज्यावेळेस वरचा बीट खालच्या व्हॅल्यूवर टच होणार त्याच वेळेस याची व्हॅल्यू चेंज होणार. आपण मधल्या व्हाईट डॉटवर सुरुवात करूया. इथून युनिट प्लेस, टेन प्लेस आणि hundred place. One two three आणि फोर. फोर नंतर येणार नंबर फाईव्ह आहे, म्हणून वरच्या बीटची व्हॅल्यू आहे फाईव्ह. फाईव्ह नंतर नंबर येतो सिक्स. या फाईव्हमध्ये वन ॲड करायचा सिक्स झाला. नंतर सेवन, एट आणि नाईन. नाईन नंतर नंबर येणार टेन. तो टेन हा आपण टेन प्लेसला गेल्यानंतर घेणार. हा ten, twenty, thirty, forty, forty नंतरला fifty, sixty, seventy, eighty, ninety. हे नाईन्टी आणि हे नाईन, नाईन्टी नाईन म्हणजे नंतर हंड्रेड आणि थाउजंड याप्रमाणे त्यांची वाढ जाणार. आणि मुलं एकदा हे शिकले की ते फिंगरवर ऑटोमॅटिकली ते मुलं गणिताचे जादूगर बनणार.
त्याच्यावर घेऊन ॲडिशन सबट्रॅक्शन करायचं.
आपण एकदा फिंगरवर टेबल तयार करणार. तुझं टेबल सगळ्यांना पाठ आहे. फिंगरवर कसं घेणं बघा, तुम्ही फक्त नंबर काउंटिंग करत राहा, ते तुम्हाला फिंगर दाखवणार. टू वन जा, टू टू जा, टू थ्री जा, टू फोर जा, eight, five six seven eight, two four जा एट, टू फाय जा, हा टेन. हा टेन प्लेस म्हणजे आपला सेकंड रॉड म्हणजे आपला टेन. टू सिक्स जा, टू सेवन जा, टू एट जा, टू नाईन जा, टू टेन जा. व्हेरी गुड, शाबास. याप्रमाणे आपण थाउजंड प्ले म्हणजे जवळजवळ हंड्रेडच्या पुढचे पण आपण टेबल फिंगरवर तयार करणार आहोत. यावर आता आपण ॲडिशन कशी करणार बघा. Sir, two add five less two add nine answer. Three add three add nine add twenty add nine answer. शाबास. Twenty two add fifty five add nine add ten less five less eight answer. Sixty seven add nine add two add nine add nine answer.
सगळ्यात जास्त भीती वाटते गणिताची आणि इंग्लिशची. गणिताची सर्वात जास्त भीती वाटत असते, तर गणित एकदम सोप्या पद्धतीने अ, शिकवण्यासाठी आपले सर आहेत आणि अबॅकस म्हणजे काय आणि कशा पद्धतीने गणित सोपं करून त्याच्यातही अ, प्रावीण्यता मिळवल्या अ, जाऊ शकते हे आपल्याला सरांनी दाखवून दिलेलं आहे. अ, अबॅकस नेमकं काय असतं सर, काय सांगा?
नमस्कार, मी योगेश खाता. <clears throat> मी गेल्या आठ ते न- नऊ वर्षापासून ॲबॅकस शिकवतोय. ॲबॅकस हा एक बेसिक गणिताचा कोर्स नाही, हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. याने काय होतंय, मुलांचे बुद्धिमत्ता विकास होत असते. ॲबॅकसमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही त्यांना शिकवत असतो. आता ॲबॅकस ह्या अ, या टूलवर आम्ही शिकवत असतो. याला ॲबॅकस टूल असं म्हणत असता. हा स्टुडंट ॲबॅकस आहे. यामध्ये मोठा आणि छोटा, जे की छोटे विद्यार्थी आणि अ, मोठे विद्यार्थी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने हे टूल दिले असतात. मग ॲबॅकस हा फक्त गणित, अ, पालकांचा असा समज असतो की गणिताचा विषय आणि की गणित डेव्हलप होणार, तर हे साफ चुकीचं. गणित तर होणारच मुलांचं, त्यासोबतच हा ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. ॲबॅकस हा जवळपास आपल्या भारतामध्ये वीस ते पंचवीस वर्षापूर्वी आलेला आहे, पण अलीकडं ॲबॅकसला एवढी गती प्राप्त आलेली आहे कारण की पालकांसमोर त्याचे रिझल्ट वेगवेगळे रिझल्ट येत आहे. ॲबॅकसमध्ये ब्रेन डेव्हलपमेंट सोबतच ॲबॅकसमध्ये मुलं वेगवेगळ्या शालेय विषयामध्ये पर्सेंटेज वाढवतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये फोकस करतात. मग ॲबॅकस म्हणजे आणि गणित म्हणजे काय, मग गणिताची भीती कशी दूर होणार? ह्या ॲबॅकसच्या स्लेटवर आम्ही मुलांना गणित शिकवतो आणि ह्या गणिताद्वारे मग हळूहळू जो शाळेचा सिलेबस आहे बेसिक याच्यामध्ये आम्ही त्यांना <clears throat> zero to ninety nine addition आणि सबट्रॅक्शन फर्स्ट लेवलमध्ये शिकवत असतो. मग अगदी आम्ही पाच वर्ष वयोगटापासून तर चौदा वर्ष वयोगटांच्या कुठलाही मुलगा असो, कसाही असो, गणिताची किती दु- भीती असो त्याच्या मनामध्ये, अगोदर आम्ही अं, सुरुवातीला त्याच्या मनातली गणिताची भीती दूर करतो आणि या अबॅकसच्या स्लेट साह्याने त्याला वेगवेगळे आम्ही ॲडिशन सबट्रॅक्शन शिकवतो. आणि जसं जसं तो पुढे लेवल करत जाईल, मग second level, third level, fourth level, fifth level, total आपण आठ लेवल आहे आपल्याकडे अबॅकसच्या. मग या आठ लेवलमध्ये पूर्ण बेसिक बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार ह्या तर क्रिया येताच. यासोबतच माझे असे काही विद्यार्थी आहे, आता मी तुम्हाला थोड्या वेळात डेमो देईल की ते भागाकार गुणाकार अगदी सेकंदात करतात. जसं की शाळेमध्ये जर शिकवलं त्यांना, मग आपण शाळेला दोषी द्यायचं का? तर नाही, शाळेत तर येतच त्यांना, पण शाळेमध्ये काय होतंय की त्यांचा जो एक मेन जो अ, अ, भाग आहे कॉन्सन्ट्रेशनचा, एकाग्र होणे, तो हल्ली शाळेमध्ये काही शाळेमध्ये घेत नाही. मग आम्ही अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतो, मेडिटेशन घेतो. आमचे विद्यार्थी जवळपास तीस मिनिट, पंचेचाळीस मिनिट ते एक तास मेडिटेशन करत असतात. त्यांना तशा टेक्निक शिकवल्या आहे. आणि ॲबॅकसमध्ये फक्त गणितातच नाही तर इतर विषयांमध्ये पण मुलं चांगले मार्क घ्यायला लागतात. असे वेगवेगळ्या पद्धतीने तो परिपूर्ण ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. गणितासोबत इंग्रजीसोबत मुलांचं ब्रेन डेव्हलपमेंट पण होत असते आणि अबॅकसच्या साहाय्याने ते शिकवलं जातं.
अ, सध्या अबॅकसमध्ये ज्या ट्रॉफी आपण बघतोय मुलांच्या, तर अबॅकसमध्ये पण कॉम्पिटिशन असते का?
अं, कसं आहे, सुरुवातीला वेगवेगळ्या लेवल असतात. आठ लेवलचा कोर्स आहे. मग प्रत्येक लेवल मागं काय करत असते कंपनी, यांची कॉम्पिटिशन ठेवत असते. मग ज्या मुलाची फर्स्ट लेवल कंप्लीट झाली तो त्या कॉम्पिटिशनला अपेअर होत असतो. आताच मागं झालेल्या रिजनल लेवलमध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी, मी जवळपास अं, क्लासमधून पंचेचाळीस विद्यार्थी बसवले होते, त्यामध्ये एकोणतीस विद्यार्थी माझे नॅशनल लेवलला सिलेक्ट झाले सर, कोल्हापूर येथे. आणि आम- आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो, माझ्या पालकांच्या सहकार्यामुळे मी ह्या एकोण तीस विद्यार्थ्यांपैकी माझे जवळपास अठरा ते एकोणीस विद्यार्थी ट्रॉफी विनर आले आणि त्याच्यामध्ये आदेश वायगुडगे हा फर्स्ट नंबरनी भारतातून पहिला आला आणि तो सायकल विनर झाला.
क्या बात आहे. अ, आदेश संभाजीनगरचाच विद्यार्थी.
हो, आदेश अगदी इथंच क्लासच्या बाजूलाच राहतोय आणि जवळपास त्याची अ, आठ लेवल आता चालू आहे, आठवी लेवल.
आणि सुरुवातीला जेव्हा तो विद्यार्थी म्हणून आला तेव्हा त्याची स्थिती काय होती आणि शिकल्यानंतर आता तुम्ही जे म्हणताय ती कशा पद्धतीने?
हा, आ- आदेश हा एक अ, चांगल्या शाळेतला विद्यार्थी होता सुरुवातीला, पण त्याला एक बारा ते तेरा पर्यंत टेबल येत होते. आता आपण त्याच्याशी पण बोलूया, तर त्याला जवळपास आता हजार पर्यंत टेबल येतात, ते पण न चुकता, आणि अगदी छान पद्धतीने ते टेबल करू शकतो. म्हणजे फक्त हा टेबलच आहे नाही का, तर नाही, अबॅकसमध्ये त्याचं एक मानसिकता बनली आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढलंय आणि अबॅकसमध्ये बऱ्यापैकी परफेक्ट झालाय. आणि अ, सातत्याने आम्ही आता एवढ्या वर्षापासून सेवा देत आलोय, तर आम्हाला दरवर्षी असे बेस्ट सेंटर अवॉर्ड असे मिळत असते. यावेळेस पण आम्हाला बे मोस्ट एनर्जेटिक सेंटरचा अवॉर्ड आपल्या क्लासला प्राप्त झाला आहे.
अ, सर, आता समजा ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत अ, जे ज्यांना आपल्याला अबॅकस माहिती नाहीये किंवा हे कोर्स कशा पद्धतीने केला जातो किंवा त्यांना समजा क्लासेस म्हणजे जसे की क्लास लावले जातात तर कशा पद्धतीचं त्याचं प्रक्रिया असते, तीन महिने, चार महिने?
हां, मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की अबॅकस हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. त्यामुळे आपण कुठलाही पहिले अ, अगोदर काय होतं, लॉकडाऊनच्या अगोदर अबॅकसकडे पाहायला यायचा आणि तो ऑफलाईन कोर्स असायचा. माझ्या इथं ज्या वेळेपासून कोरोना लागलाय त्यावेळेपासून मी अबॅकस ऑनलाईन पण क्लास चालू केले. ज्या पद्धतीने मी ऑफलाईनमध्ये मुलांना रिझल्ट देतो त्याच पद्धतीने ते ऑनलाईनमध्ये पण मुलं एकदम छान करू लागतात, काही प्रॉब्लेम येत नाही त्यांना, कारण की शालेयाच्या शालेय सिलेबस वेगळा आहे आणि अबॅकस हे वेगळं आहे. त्यामुळे आम्ही ऑनलाईन पण त्यांना चांगल्या पद्धतीने शिकवू शकतो. म्हणजे आपण पहिलीपासून तर अगदी आठवी नववीचे विद्यार्थी अबॅकसला ऑनलाईनमध्ये पण प्रवेश देत असतो. माझी ऑनलाईनची नंदुरबारची एक विद्यार्थिनी अपूर्वा रिसे म्हणून, ती पण अं, त्या कॉम्पिटिशनला सिलेक्ट झाली होती, नॅशनल कॉम्पिटिशन कोल्हापूर येथे.
कोर्स किती दिवसाचा असतो?
हा साधारण कोर्स करायला गेले ते दीड ते दोन वर्ष लागते, कारण की आम्ही रेग्युलर बॅचेस घेतोय. अ, सकाळी आणि संध्याकाळी दुपारपासून बॅचेस चालू असतात आमचे, तीन ते चार बॅचेस आहे. एक लेवल आपली दोन महिन्याची असते, असे आठ लेवलचा कोर्स आहे हा. साधारणतः दीड ते दोन वर्ष जाते, पण या दोन वर्षामध्ये मुलं एकदम परफेक्ट बनायला लागत आहे. शाळेमध्ये जे काही अडचणी आहेत त्यांना भागाकार, गुणाकार, त्याच्यानंतरला इतर सम येतात, तर ते सह अ, सगळे इक्वेशन समीकरण ते अगदी काही सेकंदात सॉल्व्ह करायला लागतात. तर हा तब्बल कोर्स दीड वर्ष ते दोन वर्ष विद्यार्थ्यांच्या याच्यावरती किती लवकर प्राप्त करतात. दोन वर्षामध्ये परिपूर्ण ब्रेन डेव्हलपमेंट होतं, आठ महिने आठ लेवलचा कोर्स त्यांचा कंप्लीट होतो.
मुळे खरंच परिणाम होतोय का किंवा कशा पद्धतीने अ, विद्यार्थ्यांमध्ये परिणाम झालाय किंवा काय अनुभव आलाय, आपण पालकांशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं त्यांच्या विद्यार्थ्यांना काय सांगाल ते?
क्लासमध्ये खूप छान आहे. राजयोग अबॅकस खूप छान आहे. त्याच्यामुळे माझ्या मुलाला खूप प्रगती झालेली आहे. तीन वर्ष झाले क्लास लावून, छान क्लास कर आहे.
गणित सोपं झालंय?
गणित.
हो सर. टेबल पर माझ्या मुलीचे, माझे दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. माझ्या मुलीचे फक्त दहा पर्यंत टेबल होते, आता तिचं थर्टी फायचा टेबल चालू आहे सर.
क्या बात, म्हणजे पस्तीस पर्यंत पाडे.
हो हो कंटिन्यू.
तुम्ही काय सांगा?
राजयोगच्या अ, तर अम, म्हणजे सरांनी खूप अम, त्याचे टेबल वगैरे पण खूप अ, त्याच्यामध्ये पण खूप प्रगती झालेली आहे आणि खूप असं सरांचं आणि मॅडमचं खूप सहकार.
आता स्पर्धेत नॅशनल चॅम्पियन झालेला आहे तुमचा विद्यार्थी, काय सांगाल?
म्हणजे गणितामध्ये खूप असं पक्का पाया झालेला आहे त्याचा ग- क्लासमध्ये येऊन. त्याला जवळजवळ दोन व- दोन अडीच वर्ष झाले क्लासमध्ये. सरांनी खूप अ, छान प्रमाणात त्यांना शिकवलं. त्याची प्रगती पण खूप अ, छान झाली आहे आणि ग- कोल्हापूरमध्ये त्यांनी खूप छान प्रकारे असं अ, विजेते विजेते झालेला आहे तो सायकल विनर. त्यामुळं खूप छान वाटलं मला.
आम्हाला माहिती पण नव्हतं क्लास असं नाव पण लक्षात नव्हतं आमच्या, पण आमच्या मुलीने दीड वर्षामध्ये तीन ट्रॉफ्या जिंकल्या. धन्यवाद.
राजयोग प्रयोग अबॅकस हे छत्रपती संभाजीनगरमध्ये माझा मुलगा इथं एक अ, सहा महिन्यापासून आहे. माझ्या मुलाला पाडे लेवलपर्यंत येत होते, तर आता थर्टीपर्यंत पाडे येते आणि एकही बी ट्रॉ ट्रॉफी माझ्या घरात नव्हती, पण अबॅकसमुळे माझ्या घरात ट्रॉफी आली. आणि सरातील मॅडमचं खूप खूप धन्यवाद. आणि एवढे चांगले शिकवतात की या राजयोगचं भारतामध्ये एक विनर झालेला आहे, सायकल विजेता आहे. म्हणून मी तर म्हणतो हे खेड्यापाड्यात पण जायला पाहिजे. आणि ब्रेन एवढं माइंड फ्रेश होतात की मुलं गणितामध्ये परफेक्ट होतात. आणि जर त्यांना कुठे आपण विचारलं तर मॅथ सांगा तर लोक हे फक्त पोरं बोटावर करतात, तर लोक परेशान होतात, हे बोटा हलवून काय करतात, की हा कुठंच प्रकार नाही आहे. म्हणून सगळे मुलं अबॅकसला लावायला पाहिजे. सर्व पालकांना विनंती आहे की राजयोगमध्ये ॲडमिशन घ्या, आज नाही आत्तापासून सुरुवात करा. सरांचा आणि मॅडमचा धन्यवाद.